सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावानं पती पत्नींचं नातं दुरावत चाललंय. पतीविषयी गृहिणींच्या मनात संशय वाढतोय. याविषयी बीड येथील महिला तक्रार निवारण केंद्र इथं सातशे अठ्ठ्याऐंशी तक्रारी दाखल झाल्या असून यातील चारशे एकोणसाठ तक्रारींचं निवारण करण्यात या महिला तक्रार निवारण केंद्राला यश आलंय.
सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावानं पती पत्नींचं नातं दुरावत चाललंय. या संदर्भात बीडच्या महिला तक्रार निवारण केंद्रात दोन वर्षात तब्बल सातशे अठ्ठ्याऐंशी महिलांनी तक्रारी दाखल केल्यात. यापैकी चारशे एकोणसाठ जोडप्यांमध्ये पुन्हा विश्वासाच्या धाग्याची गाठ बांधून त्यांना नव्याने संसारास प्रवृत्त करण्यात बीडच्या महिला तक्रार निवारण केंद्राला यश आलंय. या तक्रारींमध्ये नवविवाहित जोडप्यांच्या तक्रारी जास्त आहे. यापैकी तीन महिन्यांपूर्वीच एका हसत्या खेळत्या संसाराला सोशल मीडियाची दृष्ट लागली होती. व्हॉट्सअपमुळे यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. या पती पत्नींच्या संवादाची जागा या सोशल मीडियाने घेतली होती. मात्र महिला तक्रार निवारण केंद्राने मध्यस्थी झाल्यानं यांचा संसार पुन्हा थाटलाय. दिलखुलासपणे हसत असलेले हे आहेत सोजे नवदाम्पत्य. यांच्या लग्नाला अवघे आठ महिने झालेत. एक महिना संसार सुखी चालला. मात्र अचानक या दोघात सतत भांडणे होऊ लागली. दोघांचा संवादही कमी झाला. याला कारणही तसंच होतं. या दोघांच्या आयुष्याला व्हॉट्सअप नावाचं ग्रहण लागलं होतं. पती पत्नी रात्रभर व्हॉट्सअपवर चॅटिंग करत असल्यानं अश्विनी सोजे यांनी सासर सोडून माहेर गाठलं. दोघांनी देखील विभक्त होण्याचा टोकाचा निर्णय घेतला. मात्र बीडच्या या महिला निवारण केंद्राने यांचे रेशीमबंध पुन्हा एकदा बांधलेत. या संदर्भात अश्विनी सोजे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दो दोन हजार पंधरामध्ये आमचं लग्न झालं.
हं, हं, हं,
लग्न झाल्यानंतर चार पाच महिने असं म्हणजे चांगला संसार चालला होता आमचा सुखाने, म्हणजे असे मतभेद वगैरे काहीच नव्हतं. पण त्यानंतर काय घरामध्ये हे सारखं मोबाईलच्या ह्याच्यात राहायचे, मोबाईलमध्येच राहायचे. काही विचारलं हे झालं का निरळ्या टाकायचे, असं वाटायचं की आपल्यावर लक्षच नाही नवऱ्याचं, सारखं मोबाईलमध्येच गुंतलेले राहायचे. त्याच्यामुळे जास्त आमचं भांडणं वगैरे असे वाढतच चालले. एक दोन वेळेस त्यांनी मारलं सुद्धा मला की काहीच नाही, माझ्या मित्राला चॅटिंग वगैरे करतोय आणि तू विनाकारण संशय वगैरे घेतेस, असं खूप खूप वेळा झालं.
हं.
पण आता आता चांगलं सुरळीत आहे.
भांडणं कसं झाले मग तुमचे?
भांडणं कसे झाले,
किती दिवस चालले भांडणं हे?
भांडणाला झाले दोन तीन महिने
हं, मग कोण कोण कसं सोडवायला यायचं? काही गोंधळ वगैरे व्हायचा घरात?
होत होता ना.
हं. मग काय शेजारी वगैरे धावत यायचे भांडणं बघून?
नाही, घरातले माणसंच, माझे माझे चुलता चुलत भाऊ, यांचे चुलत भाऊ.
हं. हां. हं, हं. हं, हं. मग भांडणाला बघून कुठेतरी पश्चाताप व्हायचा का लग्न काय उगाचच केलं म्हणून?
हा खूप होत होता की लग्नाच्या अगोदर इतकं चांगलं राहिले ना, आता ह्यांना काय झालंय, सारखं मोबाईलमध्ये राहते.
हं. हं, हं. हं.
लग्न नव्हतं करायला पाहिजे की मोबाईल पाहिजे होता तर.
हं, हं.
<laughs>
हं. मग पुढे काय झालं?
पुढे काय असेच भांडणं रा- होत राहिले आमची. इथं आलो महिला तक्रार निवारण केंद्रामध्ये. इथं आल्यानंतर एक दोन वेळेस असेच भांडणं राहिले आमचे एक दोन तारखेला. नंतर मग तिसऱ्या तिसऱ्या तारखेला मॅडमनी वगैरे दोन तीन तारखेला समजून वगैरे सांगितलं. तर समजून सांगण्याची अपेक्षाच नव्हती की घेण्याची बी अपेक्षा नव्हती समजून.
हं.
नंतर मग आता एकदम चांगलं सांगितलंय, समजून सांगितलंय आणि इतकं म्हणजे खूप मनाव घेतलंय. त्यांना मी समजून घेते, ते पण मला घेतात आणि ते मोबाईलमध्ये राहिले ना तरी बी मला काही आता ताण नाही किंवा काहीच.
म्हणजे प- तुम्हाला संशय आला होता की पतीचा की मोबाईलमध्ये?
हा, मोबाईलमध्ये कुणाला म्हणजे दुसऱ्या समज असतंय ते.
हां. मग तुमचा गैरसमज कसा दूर झाला?
मॅडमनी समजून सांगितलं तसं काय नसतंय. ह्यांनी दाखवलं मला नंबर वगैरे, मी ह्यांना बोलत होतो, त्यांना बोलत होतो, वेळ तारीख सगळं होतं त्याच्यावर.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं आता ते स- गेलं, आमचे गैरसमज झालेले पूर्ण संपले.
मग आता मोबाईलवर चॅटिंग करतात का तुमचे पती?
करते तर, पण मला काय वाटत नाही <laughs> जास्त तर संशय नाहीये आणि ते संशय बी नाही आणि ते माणूस बी चांगला आहे.
हं. म्हणजे आता संशय नाहीये.
त्याच्यामुळं आता समज ज्यांच्यामध्ये असल अशाच कुणाच्या याच्यात तर तसं व्हायला नाही पाहिजे. बायकांनी समजून घ्यायला पाहिजे आणि नवऱ्यांनी बी बायकांना काय ते सगळं खरं खरं सांगायला पाहिजे. हमेशा मोबाईलमध्ये राहिल्यावर बी जास्त भांडणं होतात घरामध्ये, जास्त तर नवरा बायकोमध्ये होतात.
तीन महिन्यांपूर्वी पत्नी अश्विनीने आपला पती सुग्रीव व्हॉट्सअपवर चॅटिंग करत असल्यानं आम्हाला काडीमोड हवा, शिवाय पतीविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी यासाठी बीडच्या महिला तक्रार निवारण केंद्रात तक्रार दाखल केली होती. याच तक्रारीवरून महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सुग्रीव आणि अश्विनी यांना बोलावून घेतलं. दोघांचीही समजूत काढून सोशल मीडियाचा कसा उपयोग करायचा हे समजावून सांगितलं. आज घडीला दोघांचा संसार आनंदित आहे. सुग्रीव व्हॉट्सअपचा उपयोग करतात, मात्र वेळ पाहूनच. त्यांची पत्नीही आता संशय घेत नसल्याचं सुग्रीव यांनी सांगितलंय. या संदर्भात सुग्रीव सोजे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
ते आम्ही मोबाईल वापरल्याच्या मोबाईलवर सारखं चॅटिंग चालत अस चालत असायची.
हं.
त्याच्यामुळे चॅटिंगमुळे घरामध्ये जास्त वाद चालू असायचे.
हं.
घरच्याला वाटायचं हे चॅटिंग दुसऱ्याबरोबर बाहेर काय ह्यांचं काय आहे का, त्याच्यामुळं ह्याच्यामुळं वाद जास्त वाढत गेले आमचे.
हं, हं. हं. किती दिवस चाललंय भांडण त्याला?
हे दोन तीन महिने झालं भांडण चालू होतं.
हं, हं. मग काय घरातले काही रागाने माहेरी गेले होते का?
नाही, सगळं घरीच असायचे, पण घरीच सारखं भांडणं चालू असायचे.
हं, हं. मग नेमकं चॅटिंग काय करत होते तुम्ही?
आम्ही मित्रासोबत चॅटिंग करत होतो, दुसरं काय नाही.
हं.
पण घरी वाटायचं हे दुसरं कोणासोबत चॅटिंग करतात काय, आता यासाठी गैरसमज जास्त झाले आणि भांडणं घरामध्ये सारखं चालू व्हायचे.
मग त्यांना समजायचं चॅटिंग कुणाला केलं तुम्ही तुमच्या पत्नीला?
त्यांना समजून सांगितलं तरी ते समजून घेतलं नाही. तिला तिच्या मनात वाटायचं हे दुसरं कोणासोबत चॅटिंग करतात का काय.
हं, हं.
मग इथं आल्यानंतर काय बदल झाला?
इथं आल्यानंतर आम्हाला मॅडमनी समजून सांगितलं, सगळं व्यवस्थित झालं.
हम्म.
आता सगळं आमचं व्यवस्थित चालू आहे.
हम्म.
सध्याचं युग हे सोशल मीडियाचं आहे. हायफाय मोबाईल आणि विविध खाजगी मोबाईल कंपन्यांनी मोफत इंटरनेट सुविधा दिल्यानं व्हॉट्सअप, फेसबुक यांसारख्या सोशल माध्यमातून संवाद कौशल्यात मोठी वाढ झाली आहे. मात्र याचा योग्य उपयोग करण्यात येत नसल्यानं नवदाम्पत्यात दरार निर्माण झालाय. हजारो नवविवाहितांच्या नात्यातील विसंगती वाढली आहे. केवळ दोन वर्षात या महिला तक्रार निवारण केंद्राने तब्बल चारशे एकोणसाठ विवाहितांचे पुन्हा मनोमिलन केलंय. यात शहरातील उच्चशिक्षित लोकांचा मोठा समावेश असल्याचं येथील अधिकाऱ्यांनी सांगितलंय. महिला तक्रार निवारणाच्या पोलीस निरीक्षक विशाखा धुळे आणि मनीषा लकडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मी इथे दोन हजार चौदापासनं काम करते. सध्याचा म्हणजे दोन वर्षाचा जर आकडा सांगायचं गेलं तर आत्तापर्यंत सातशे अठ्ठ्याऐंशी तक्रारी आल्या होत्या. त्यामध्ये चारशे एकोणचाळीस चारशे एकोणसाठ तडजोडी झालेल्या आहेत. जे चारशे एकोणसाठ जणांचे संसार आपण जुळवलेले आहेत आणि आता बाकी आणखी काही शिल्लक आहेत तर त्याच्यामध्ये जुळण्याची शक्यता आहे.
काय नेमकं कारण आहे संसार तुटण्यामागे?
संसार तुटण्यामागे तसं एक कारण सांगता येणार नाही. त्याच्यामध्ये आहे एकतर व्यसनाधीनता, संशयवृत्ती आणि सोशल मीडियाचा सध्याचं जे पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करून जे सोशल मीडियाचा वापर जास्तीत जास्त केला जातो तर ते एक कारण आहे. त्याच्यामध्ये मोबाईल, इंटरनेट, फेसबुक याद्वारे होणाऱ्या जे संवाद आहे ह्यामुळे नवरा बायकोमध्ये एक प्रकारचा म्हणजे संशय निर्माण झालेला आहे आणि त्यातून दुरावा निर्माण होतो आणि हे दुरावा एक टोकाचं पाऊल उचलतो आणि मग भांडणात आणि घटस्फोटापर्यंत ते प्रकरण जातं.
तर
रात्री बेरात्री बोलण्याने म्हणण्यापेक्षा चुकीने एखाद्याचा मेसेज आला, आता सध्या ग्रुपचं आहे, कोणीही ॲड करतं कोणालाही ग्रुप, तर चुकीने मेसेज आला ग्रुपमध्ये तर त्या जी स्त्री आहे, जी बायको पुरुषाची त्या, तर तिला चुकीने मेसेज आला आहे आणि त्याच बाबीला धरून किंवा त्याच गोष्टीला धरून नवऱ्याने तिला तिच्यावर संशय घेतला, असे बरेच प्रकरणं आहेत. तर त्यावेळेस आम्ही असे प्रकरण, हे प्रकरण फक्त मॅसेजचं न सांगता जो पुरुष आहे स्त्रीचा नवरा, तर तो डायरेक्ट त्या स्त्रीचं कोणाबरोबर तरी अफेअर आहे किंवा त्याच्या सोबत आहे असं म्हणून संशय घ्यायला सुरुवात करतो. तर तेव्हा प्रत्यक्षात जेव्हा असे प्रकरण आमच्याकडे येतात तेव्हा या सगळ्या प्रकरणाची शहानिशा केली जाते. खरंच हे मेसेज आला ते हिचा काही संबंध आहे का त्या पुरुषाशी, किंवा ते मेसेज तो मेसेज करणारी स्त्री आहे, पुरुष आहे, तिच्याशी काही संबंध आहे का, याची शहानिशा केली जाते. आणि त्या नवऱ्याला किंवा त्या पुरुषाला हे समजावून सांगितलं जाते की हे याच्यामध्ये हिचा काहीही संबंध नाही, ते नकळत आलेलं आहे आणि तुम्ही ते चुकीचा जो एक ग्रह मनात करून ठेवलेला आहे तो चुकीचा आहे आणि तो मनातून काढून टाका असं त्यांना समजावून सांगितलं.
आता पहिल्यांदा इथं जी महिला येते ती इथं प्रकरण दाखल करते. त्यानंतर आम्ही काय करतो की तिनं दाखल केलेलं असते आमच्याकडं, त्या पत्त्यावर आम्ही त्या गैरअर्जदाराला नोटीस पाठवतो की तुम्ही इथं हजर या, असं असं तुमच्या पत्नीने इथं तक्रार दिलेली आहे, या तारखेला तुम्ही इथं हजर राहा. पहिल्यांदा तर ते पहिल्या तारखेला हजर राहत नाही, हजर नाही राहत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना दुसरी एक तारीख देतो, परत नोटीस पाठवतो, फॅक्स करतो, पोलीस स्टेशनला ईमेल करतो आणि जसं होईल तसं आम्ही संपर्क साधतो पोलीस स्टेशनला. आणि ज्या तिथं ज्या गावामध्ये तो राहत असेल किंवा सिटीमध्ये राहत असेल तिथं त्याला नोटीस जाईल या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनला संपर्क करतो. जरी तो नाही आला, पोलीस स्टेशनला फोन लावतो की अशी अशी आम्ही नोटीस पाठवलेली आहे, तिथला तो गैरअर्जदार अजून हजर नाही राहिलेला आहे, थोडंसं संपर्क साधून इथं हजर करा ऑफिसला. त्यानंतर तो पहिल्या तारखेला इथं हजर राहतो. हजर राहिलेल्यानंतर तो इतका अग्रेसिव्ह असतो की इथं आल्यानंतर दोघा पती पत्नीचे भांडण सुरू होतात. त्यानंतर थोडे त्यांच्यातले आम्ही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करतो. त्यांना त्यांचं काय म्हणणं आहे दोघांचं ते आम्ही ऐकून घेतो. ऐकून घेतल्यानंतर त्यांचं थोडं समाधान होतं. त्यांना पुढची अजून एक तारीख देतो. त्या तारखेमध्ये अजून त्यांचे काही गैरसमज राहिलेले असतील ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीनं आम्ही गैरअर्जदाराला थोडं कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे डॉक्टर, इंजिनियर हे मोठे मोठे लोक असतील, मग यांना कन्व्हिन्स करताना नाकी नऊ येत असतील किंवा बोलवताना नाकी नऊ येत असतील.
आता डॉक्टर, इंजिनियर थोडं वेल एज्युकेटेड असतात. ते इथं येण्याचा, पोलीस अधीक्षक कार्यालयात येण्याचा थोडं त्यांना अपमान वाटतो की पत्नीनं आपल्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे, इथं गेलं तर आपला अपमान होईल किंवा ते आपल्याशी कसं वर्तन करतील असा त्यांचा एक गैरसमज असतो. हे पोलीसचं ऑफिस आहे, आमच्यावर तक्रार दिलेली आहे किंवा आम्हाला आता हे पोलीस स्टेशन आहे, कोणत्या पद्धतीनं आम्हाला इथं फेस करावं लागेल, या पद्धतीनं थोडंसं त्यांना मानसिकता त्यांची हे झालेली असते की त्यांना टेन्शन असतं की आपल्याला बाबा इथं काय अटक होईल किंवा असं काय होईल का, तक्रार दिलेली आहे. तर इथं आल्यानंतर त्यांना आम्ही सांगतो की इथं तुमच्या पत्नीनं फक्त तक्रार दिलेली आहे, तुमचं काय म्हणणं असेल ते आम्हाला इथं सांगा की नेमकं तुमच्या पत्नीनं काय केलेलं आहे, कशामुळे भांडणं झालेली आहेत, ते आम्ही तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठीच आम्ही इथं आहोत. तर मग अशा पद्धतीनं त्यांना आम्ही थोडंसं कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो डॉक्टर, इंजिनियर लोकांना.
सोशल मीडियामुळे व्यक्ती काही सेकंदात जगाची माहिती मिळवतो, मात्र नात्यातील संवाद कमी पडताना दिसतोय. एकतर्फी संवाद वाढल्यानं नात्यातला जिव्हाळा संपत चाललाय. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर योग्य करून आपलं नातं टिकवून ठेवणं काळाची गरज आहे. प्रतिनिधी Dnyanoba Waybase, N T V news, Beed.